श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन येणारं जे नवीन वर्ष आहे ते सर्वांना सुख समृद्धीचं, शांततेचं, आनंदाचं जावो हीच श्री स्वामी चरणी प्रार्थना. तुमच्या मनातली जी स्वप्न असतील, तुमच्या मनातील ज्या सर्व इच्छा असतील ती सर्व इच्छा, तुमच्या मनातील स्वप्न येणाऱ्या वर्षात नक्कीच पूर्ण होतील. स्वामी त्या तुमच्या पूर्ण करतील हीच स्वामीचरणी नक्कीच प्रार्थना. आणि चला मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा की आज आपण बघणार आहोत कोणत्या पाच कोणत्या राशीच्या मुली असतात की त्या असतात समजूतदार आणि नवऱ्याला बनवतात श्रीमंत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा बघूया मित्रांनो की कोणत्या पाच राशीच्या मुली ज्या असतात त्या असतात आर्थिक जबाबदार, आर्थिक नियोजन त्या व्यवस्थितपणे पार पाडतात, आर्थिक धोरणं त्या व्यवस्थितपणे कर करत असतात, बचत करत असतात, चांगल्या प्रकारे गुंतवणूक करत असतात. अशा कोणत्या पाच राशीच्या मुली असतात की त्या आपल्या नवऱ्याला श्रीमंत बनवतात. त्यातली पहिली रास आहे मित्रांनो बघा की <clears throat> वृषभ रास. वृषभ राशीच्या मुली ह्या अतिशय समजूतदारपणे वागत असतात, समजूतदार असतात, आर्थिक नियोजन, आर्थिक धोरण त्या करत असतात, आपल्या येणाऱ्या पैशाचा उपयोग ते चांगल्या मार्गाने करत असतात. उत्पन्न त्यांचं उत्पन्न जरी चांगलं असलं तरी अनावश्यक खर्च त्या टाळत असतात. त्यानंतर बघा की अनावश्यक खर्च टाळून त्या बचत करत असतात. त्याचप्रमाणे मन मनमिळाऊ स्वभावाच्या असतात. आपल्या नवऱ्याला किंवा आपल्या वडिलांना त्या आर्थिक आर्थिक निर्णय घेण्यास मदत करत असतात, आपला व्यवसाय त्या सांभाळत असतात. म्हणजेच काही वृषभ राशीच्या मुली ह्या आर्थिक नियोजनाच्या बाबतीत अतिशय हुशार असतात, त्यांना जबाबदारी असते आणि जबाबदारीचं भान त्या ठेवत असतात. त्यानंतर बघूया मित्रांनो की दुसऱ्या नंबरची रास म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या मुलींना सुद्धा अपार धन अपार धन त्यांच्याकडे असते किंवा त्यांना उत्पन्नाचे वेगवेगळे साधनं सुद्धा त्या मुलींकडे असतात. ते सुद्धा आर्थिक नियोजन करत असतात. आर्थिक निर्णय घेण्यास ते आपल्या नवऱ्याला, आपल्या वडिलांना त्या हातभार लावत असतात. गुंतवणूक त्या करत असतात. कुठल्याही प्रकारची ते गुंतवणूक करत असताना सावधानगिरी बाळगूनच त्या गुंतवणूक करत असतात. गुंतवणूक करत असताना थंड डोक्याने त्या गुंतवणूक करत असतात. कुठे गुंतवणूक करायची, कुठे खर्च करायचा याचे नियोजन बरोबर कर्क राशीच्या मुली, कर्क राशीच्या महिला ह्या करत असतात. त्यानंतर बघूया मित्रांनो की सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्ती मुली ह्या अतिशय आत्मविश्वासू असतात, स्वावलंबी असतात, आपलं काम आपणच करावं या त्या मनाच्या असतात आणि सर्वांना मदत करणाऱ्या ह्या सिंह राशीच्या मुली असतात. सिंह राशीच्या मुली ह्या इतरांच्या मदतीला धावून जाणाऱ्या असतात. आर्थिक नियोजनाच्या बाबतीत त्या फार हुशार असतात, जबाबदार असतात, जबाबदारी घेणाऱ्या असतात. आपल्या वडिलांना, आपल्या नवऱ्याला त्या व्यवसाय जर त्यांचा असेल तर त्या व्यवसायात त्या मदत करणाऱ्या असतात आणि व्यवसायाच्या दृष्टीने त्या अतिशय हुशार, तडफदार असतात.
सर्वांना आनंदाने त्या मदत करत असतात. आर्थिक बाबतीत त्या नियोजनात अतिशय अव्वल असतात. त्यांच्या नियोजनामुळे तुम्हाला भविष्यात आर्थिक बाबतीत कुठल्याही प्रकारची तडजोड करावी लागत नाही आणि आर्थिक बाबतीत तुम्ही स्वावलंबी होत असतात. त्याचप्रमाणे सिंह राशीच्या मुली आपल्या नवऱ्याला आर्थिक मदत सुद्धा करत असतात, आर्थिक नियोजनात सहभागी होत असतात. कुठल्याही प्रकारचं नियोजन असू, व्यवसायात असू, नोकरीमध्ये असू, त्या अव्वल दर्जाच्या असतात. त्यानंतर बघूया की पुढची रास आहे मित्रांनो कुंभ रास. कुंभ राशीच्या मुली सुद्धा अतिशय स्वावलंबी असतात, कष्टाळू असतात, त्यांचे कर्म चांगले असते. कुंभ राशीच्या मुली ह्या आर्थिक बाबतीत स्वावलंबी असतात. आर्थिक निर्णय घेत असताना ते अतिशय शांत डोक्याने, शांतपणाने ते निर्णय घेत असतात. आर्थिक बाबतीत त्या अतिशय हुशार असतात. कुठल्या प्रकारचा खर्च करायचा, कुठल्या प्रकारचा खर्च नाही करायचा, अनावश्यक खर्च कसा टाळायचा या बाबतीत कुंभ राशीच्या मुली ह्या अतिशय हुशार असतात आणि पैशाचं नियोजन करण्यास त्या अतिशय तरबेज असतात. येणारा जो पैसा आहे त्या पैसा कसा कसा वाचेल आणि त्याचा उपयोग आपण भविष्यासाठी कसा करू यासाठी त्या प्रयत्नशील नेहमी असतात. आपल्याला आपल्या नवऱ्याच्या व्यवसायात किंवा त्यांचा उद्योग असेल त्या उद्योगात त्या हातभार लावत असतात, त्यांना मदत करत असतात आणि आर्थिक नियोजनाची पूर्ण जबाबदारी त्या सांभाळू शकतात. कुंभ राशीच्या मुली ह्या पूर्णपणे स्वावलंबी असतात आणि महत्वाकांक्षी पण फार असतात आणि कष्टाळू देखील असतात. अतिशय बचत करून त्या भविष्यासाठीही भविष्यासाठी त्याचा उपयोग कसा होईल, पैसा गुं पैशाची बचत करून त्याचा भविष्यासाठी उपयोग कसा होईल याचा ते अभ्यास करत असतात, निर्णय घेत असतात. दुसऱ्यांना मदत करण्याचे ध्येय सुद्धा त्यांचे असते. त्यानंतरची रास बघूया मीन रास. मीन राशीच्या व्यक्ती ह्या आपल्या नवऱ्याला, आपल्या वडिलांना व्यवसायात साथ देत असतात, नोकरीमध्ये साथ देत असतात. घरात कुठल्याही प्रकारचा आर्थिक मदत पाहिजे असेल तर त्यात त्या मदत करत असतात, आर्थिक नियोजन त्या करत असतात आणि अतिशय स्वावलंबी रास म्हणजे मीन रास. मीन राशीचे व्यक्ती ह्या बचतीसाठी अतिशय आग्रही असतात. मीन राशीच्या मुली ह्या बचत करत असतात आणि त्या बचतीचा उपयोग ते आपल्या घरातील व्यक्तींसाठीच करत असतात, घरासाठी करत असतात आणि त्याप्रमाणे त्याचा उपयोग त्या भविष्यासाठी देखील करत असतात. मीन राशीच्या व्यक् मुलींना अतिशय कष्ट करायची सवय असते आणि आर्थिक बचत करायची सवय देखील मीन राशीच्या व्यक्तींना मुलींना असते. मित्रांनो बघा की आत्ताच आपण बघितलं अशा कुठल्या प्रकारच्या पाच राशी आहेत की त्या पाच राशींच्या मुली नवऱ्याला श्रीमंत करत असतात. त्यातली पहिली रास आहे वृषभ रास, त्यानंतर दुसरी रास आहे कर्क रास, त्यानंतरची तिसरी रास आहे बघा सिंह रास, चौथी रास आहे कुंभ रास आणि पाचवी रास आहे मीन रास. आपली रास यातली कुठली आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.